काय आणि ह्या जयंती आता तो रिपब्लिकन सेनेवर अंत्यविधी कार्यक्रम अंत्ययात्रा.
रिपब्लिकन सेनेचा नेते माननीय आनंदराज आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रिपब्लिकन सेनेचा विश्वरत्न परमपूज्य भारतरत्न डॉक्टर रिपब्लिकन सेनेचा जिल्हाधिकारी जातीवाद्याचं करायचं काय? राज्य सरकारचं करायचं काय? जातीवादी राज्य सरकारचं करायचं काय?
रिपब्लिकन सेना विजय असो! रिपब्लिकन सेना विजय असो! तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काय सांगाल तुम्ही आज आंदोलन केलं या ठिकाणी काय मागणी आहे?
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अ, आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला सांगू इच्छितो, जातीवादी लोकांना देखील आम्ही स- स- सूचना करू इच्छितो की दौलताबाद येथील गावाच्या अलीकडे एक अब्दीमंडी म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये कीर्तिकर परिवाराला, बौद्ध समाजाच्या कीर्तिकर परिवाराला दहा गुंठे जमीन लिगली सातबाऱ्यावर कायदेशीर जमीन आहे ही स्मशानभूमीसाठी. असं असताना तिथल्या काही जातीवादी लोकांनी, काही बिल्डर, एक व्यावसायिक बिल्डर आहे, प्रॉपर्टी बिल्डर, त्यांनी काय केलं, त्या दहा गुंठे जमिनीवर प्लॉटिंग टाकलेली आहे. त्या संदर्भात आम्ही वारंवार विभागीय आयुक्त कार्यालय असेल, जिल्हा परिषद, जिल्हा कलेक्टर साहेब असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी असेल, गट विकास अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल, यांना सर्वांना आम्ही आतापर्यंत दहा ते पन्नास प- निवेदने ते अतिक्रमण आणि ते प्लॉटिंग तात्काळ काढण्यात यासाठी निवेदन दिलेले आहे. परंतु असं असताना शास- शासनानं हा?
काय मागणी आपली? मागणी काय?
आमची मागणी हीच आहे का जे स्मशानभूमीची दहा गुंठे जमीन आहे आमची बौद्ध समाजाची, त्याच्यावरील अतिक्रमण आणि ग- जे प्लॉटिंग टाकले ते तात्काळ काढण्यात यावं, अन्यथा आम्ही या कलेक्टर ऑफिस मधून कलेक्टर साहेबाला देखील आम्ही बाहेर जाऊन देणार नाही. इथेच आम्ही आमची अंत्यविधी करणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जातीवादी केंद्र सरकार मुर्दाबाद, जातीवादी Maharashtra शासन मुर्दाबाद.
केंद्र सरकारचं करायचं का?
आम्ही थांबतो ना, रातभर थांबतो ना, उद्या उद्या कार्यक्रम करू ना, उद्या कार्यक्रम करू, आज थांबतो ना आम्ही. आज आज आम्ही थांबून घेतो, उद्या करा.
शिंदे सरकार जातीवादी,
मीटिंग तर चालू आहे त्यांचं. अहो सर, आम्ही रातभर थांबतो, उद्या मीटिंग हे झाल्यावर मग आम्ही थांबू ना. थांब,
नाही, लोकांचा रोष आहे, काय माहिती का,
ऐकून घ्या, आम्ही रातभर थांबतो इथं, पाण्या पावसात थांबतो.
लोकांना अतिक्रमण लय भयंकर आहे.
तुम्हाला सांगितलं मीटिंग हे मान्य मान्य आहे सरकार आम्हाला, कलेक्टर साहेब नाही आहे, पण सर म्हणते का ड्युटीवर नाही आहे, बरोबर आहे. हा सुट्टीवर म्हणून काय होतं, त्या डिव्हिजनचं पहिलेच जेल होतं.
आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला सांगू इच्छितो, जातीवादी लोकांना देखील आम्ही सूचना करू इच्छितो की दौलताबाद येथील गावाच्या अलीकडे एक अब्दीमंडी म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये कीर्तिकर परिवाराला, बौद्ध समाजाच्या कीर्तिकर परिवाराला दहा गुंठे जमीन लिगली सातबाऱ्यावर कायदेशीर जमीन आहे ही स्मशानभूमीसाठी. असं असताना तिथल्या काही जातीवादी लोकांनी, काही बिल्डर, एक व्यावसायिक बिल्डर आहे, प्रॉपर्टी बिल्डर, त्यांनी काय केलं, त्या दहा गुंठे जमिनीवर प्लॉटिंग टाकलेली आहे. त्या संदर्भात आम्ही वारंवार विभागीय आयुक्त कार्यालय असेल, जिल्हा परिषद, जिल्हा कलेक्टर साहेब असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी असेल, गट विकास अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल, यांना सर्वांना आम्ही आतापर्यंत दहा ते पन्नास निवेदने ते अतिक्रमण आणि ते प्लॉटिंग तात्काळ काढण्यात यासाठी निवेदन दिले. परंतु असं असताना शासनानं आमची मागणी हीच आहे का जे स्मशानभूमीची दहा गुंठे जमीन आहे आमची बौद्ध समाजाची, त्याच्यावर अतिक्रमण आणि जे प्लॉटिंग टाकले ते तात्काळ काढण्यात यावं, अन्यथा आम्ही या कलेक्टर ऑफिस मधून कलेक्टर साहेबाला देखील आम्ही बाहेर जाऊन देणार नाही. इथेच आम्ही आमच्या अंत्यविधी करणार.